नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही साठेखत केलं असेल आणि साठेखत केल्यानंतर जर स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल केला आणि तो दावा दाखल झाल्यानंतर बराच कालावधी जर लोटला गेला असेल तर अशा वेळेस तुम्हाला खरेदीखत नोंदवत असताना त्या साठेखताची किमतीनुसार मुद्रांक शुल्क द्यावं लागेल का आजच्या बाजारभावानुसार जी काही किंमत त्या जागेची किंवा त्या मिळकतीची असेल त्यानुसार स्टॅम्प ड्युटी पे करावी लागेल. या संदर्भात केरळ उच्च न्यायालय यांनी एक महत्त्वपूर्ण जजमेंट की जे सर्वसामान्य लोकांना दिलासा देणारं जजमेंट आहे आणि या जजमेंटचा उपयोग हा सगळ्यांना व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल जर आपण आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की ज्या जमिनींच्या बाबतीत परवानगीचा विषय हा असतो, म्हणजे ज्या जमिनी या भोगवटा वर्ग 2च्या किंवा ज्या जमिनींच्या इतर अधिकारामध्ये सक्षम प्राधिकाऱ्याच्या हस्तांतरणाशिवाय बंदी असा शेरा असतो, आदिवासी जमीन, सिलिंग जमीन, देवस्थान जमीन, त्याच्यानंतर कुळाची जमीन, या जमिनींचा खरेदी विक्रीचा व्यवहार हा करण्यापूर्वी तुम्हाला सक्षम प्राधिकारी यांची परवानगी घ्यावी लागते आणि ती घेणं बंधनकारक असतं. म्हणून अशा जमिनींचा व्यवहार जेव्हा आपण करतो तर त्यावेळेस आपण एक इसार पावती किंवा साठेखत करत असतो. साठेखत करण्यासाठी दोन मुख्य कारणे असतात. एक म्हणजे जर त्या जमिनीला परवानगीची गरज असेल तर, आणि दुसरं म्हणजे जर त्या व्यक्तीकडे, जो व्यक्ती घेणारा आहे त्याच्याकडे जर तेवढी रक्कम नसेल तर तो फक्त व्यवहार होणार आहे म्हणून तो दस्त तयार करून ठेवतात, इसार किंवा साठेखत. तर एका प्रकरणामध्ये अशीच परिस्थिती झाली की त्या व्यक्तीने 1994मध्ये साठेखत केलं. साठेखताची किंमत होती 3.5 लाख रुपये. 3.5 लाखपैकी 3 लाख रुपये त्या व्यक्तीने त्या समोरच्या व्यक्तीला देऊन टाकले, उरले फक्त 50,000. आता त्या रकमेपैकी जेव्हा त्या अटी शर्तींप्रमाणे त्यांनी वागलं नाही, म्हणजे ज्या व्यक्तीने ते करून दिलं त्याने त्याप्रमाणे त्याचा फॉलोअप घेतला नाही किंवा त्याने तो परफॉर्म केला नाही त्याचा पार्ट, त्यावेळेस ज्या व्यक्तीने त्या व्यक्तीविरुद्ध स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा हा न्यायालयामध्ये दाखल केला. तो दावा दाखल झाल्यानंतर त्याला बरीच वर्ष लागली. 2005मध्ये ट्रायल कोर्टाचा निकाल आला आणि ट्रायल कोर्टाचा निकाल हा त्या व्यक्तीच्या बाजूने आला की या व्यक्तीने या या व्यक्तीला स्पेसिफिक परफॉर्मन्सनुसार त्याचा पार्ट परफॉर्म करायचं आणि खरेदी खते नोंदवून द्यायचं. त्या ट्रायल कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध त्या समोरच्या व्यक्तीने अपील केलं. त्या अपिलाला देखील 2008 ते 2009पर्यंत वेळ लागला आणि 2009मध्ये जेव्हा एक्झिक्युशन दाखल करण्यात आलं तर त्या एक्झिक्युशनमध्ये त्या व्यक्तीने खरेदीखत करून देण्याचं स्वतःहून मान्य केलं. म्हणजे जो प्रतिवादी होता तर त्यांनी ते स्वतःहून मान्य केलं आणि अशा परिस्थितीमध्ये त्या दोघांनी तो दस्तक हा दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयासमोर ठेवला किंवा त्या साहेबांसमोर ठेवला. तर त्यावेळेस त्यांनी प्रश्न असा उपस्थित केला की आता तुम्हाला या साठेखतातील जी काही किंमत दिलेली आहे 3.5 लाख, तर त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी न भरता आजच्या बाजारभावानुसार या मिळकतीची जी किंमत आहे तर त्याच्यावर तुम्हाला मुद्रांक शुल्क हा भरावा लागेल. आता या प्रकरणामध्ये अन्यायकारक बाब अशी होती की 94 मध्ये जर 3.5 लाख रुपये ते त्या मिळकतीची किंमत होती तर 2009 मध्ये त्या मिळकतीची किंमत ही साहजिकच वाढलेली होती आणि त्याचा रेडी रेकनर देखील हा वाढलेला होता. म्हणून अशा परिस्थितीमध्ये दुय्यम निबंधक यांनी त्यांचं ते खरेदी खत करण्याचं नाकारलं. ती स्टॅम्प ड्युटी जर तुम्हाला पे करायची नसेल तर आम्ही ते खरेदी खत नोंदवून देणार नाही असं त्यांनी म्हटलं. त्याच्याविरुद्ध या व्यक्तीने म्हणजे वादीने, मूळ वादी जो होता त्या व्यक्तीने ते खरेदी खत त्यांच्या कमिशनरकडे दाखल केलं. त्यांनी पण तेच सांगितलं की तुम्हाला आज रोजी जी काही त्याचा बाजारभाव असेल तर त्याप्रमाणे मुद्रांक शुल्क किंवा स्टॅम्प ड्युटी ही पे करावी लागेल. त्याविरुद्ध त्या मूळ वादी यांनी केरळ उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि याचिका दाखल केल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा उहापोह त्या प्रकरणामध्ये करण्यात आला आणि न्यायालयाने अतिशय उत्कृष्ट आणि सर्वसामान्यांना पटणारं जजमेंट असं दिलं की तो जो दस्त आहे तो 1994चा दस्त आहे, त्यामध्ये खरेदीची साठेखताची जी किंमत आहे तर ती 3.5 लाख दिलेली आहे. त्यापैकी 3 लाख हे वादीने प्रतिवादी यांना दिलेले आहेत, उरले फक्त 50,000. तर त्यासाठी प्रतिवादीने जर त्याचा पार्ट परफॉर्म केला असता तर वादीला एवढे दिवस वाट बघण्याची काहीही कायद्याने गरज आणि आवश्यकता नव्हती. म्हणून जो काही डिले झालेला आहे तो डिले हा प्रतिवादीच्या वागणुकीवरून किंवा त्याच्या वर्तणुकीमुळे झालेला आहे. त्यामुळे याचा भुर्दंड हा वादीला होता कामा नये. त्यामुळे साठेखतामध्ये जी काही किंमत खरेदीची नमूद केली असेल तर त्याच किमतीवर दुय्यम निबंधक यांनी स्टॅम्प ड्युटी आकारावी. आणि हा निर्णय सगळ्यांना एवढा फायदेशीर आणि एवढा महत्त्वाचा ठरणार आहे की बऱ्याच लोकांच्या प्रकरणांमध्ये साठेखत केल्यानंतर अडचणी निर्माण होतात, दोघं पक्षांमध्ये वाद तयार होतात, याच्यातल्या अटी अशा होत्या, त्याच्यातल्या अटी अशा होत्या, याच्यावरून वाद निर्माण होतो आणि तो वाद हा न्यायालयापर्यंत गेल्यानंतर त्या वादाला जेव्हा त्या वादाची जेव्हा ठिणगी ही न्यायालयामध्ये येते तर त्याला दोघं पक्षांचा अहंकार आणि इगो हा देखील त्याचा देखील सामना हा दोघं पक्षांना करावा लागतो. त्यामुळे साठेखत केल्यानंतर जर खरेदी खत करून दिलं नाही तर साठेखतामध्ये साठेखताचा परफॉर्म करून घेण्यासाठी जर तुम्ही काही दावा दाखल केला तर त्या दाव्याला कितीही वेळ लागला तरी देखील ज्या दिवशी तुम्ही साठेखत केलं असेल तर त्या साठेखतामध्ये जी काही किंमत नमूद असेल तर त्या किमतीनुसारच तुम्हाला स्टॅम्प ड्युटी आता ही पे करावी लागणार आहे. की ते अतिशय अतिसामान्य जे माणसं असतात किंवा जे व्यावहारिक माणसं असतात त्यांना हा निर्णयाचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. सध्या माननीय सुप्रीम कोर्ट यांनी असं म्हटलं आहे की फोनवर सल्ला घेणं टाळायचं वकिलांनी, परंतु त्यासाठी तुमचं जे काही म्हणणं असेल तर ते मला व्यवस्थितरित्या ईमेल करा किंवा व्हॉट्सअप करा आणि तुमचे जे आवश्यक कागदपत्रे असतील तर ते तपासल्यावरच तुम्हाला हा सल्ला मिळेल. तुम्ही दिलेल्या अपूर्ण माहितीनुसार जर तुम्ही सल्ला घेतला तर त्याची जबाबदारीही तुमची राहील, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.